होळी म्हणजे रंग, उत्साह आणि गोडधोड फराळ. आपला मराठी वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच फाल्गुन महिना आणि त्यातील शेवटचा सण म्हणजे होळी. जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण असतं. होळी विशेष आपण एक खास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पारंपरिक आणि मऊ लुसलुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या गुळाच्या चाणक्या. नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीमध्ये काही टिप्स सांगितले आहे, जसं की खिशी कशी घ्यायची, खिशीला चव येण्यासाठी काय काय साहित्य टाकायचं, गुळाचं प्रमाण किती ठेवायचं, पुऱ्या मऊ होण्यासाठी काय करायचं, पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही तर त्यासाठी काय करावं, असं बरंच काही सांगितलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. दोन ग्लास गव्हाचं पीठ घेणार आहोत आपण. पीठ ना मी अगोदर चाळून घेतलं होतं, त्यामुळे आता चाळत नाहीये. त्यात अर्धा चमचा वेलची पूड टाकायची, अर्धा चमचा बडीशेप टाकायची. मी इथे बारीकच कुटून घेतली होती खलबत्त्यामध्ये. आणि थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. ज्या ग्लासने आपण पीठ मोजून घेतलं ना त्याच ग्लासने अर्धा ग्लास पाणी टाकायचं. लक्षात घ्या, ज्या ग्लासने आपण दोन ग्लास पीठ घेतलं गव्हाचं तर त्याच ग्लासने एक ग्लास आपण गूळ घेतला आणि त्याच ग्लासने अर्धा ग्लास पाणी टाकलं. थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तुपाने ना चांगली छान चव येते. असं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी येऊन द्यायची. उकळी आली आहे तर त्यात पीठ टाकून घ्यायचं. लाटण्याने ना असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जशी खिशी घेतो ना तशी खिशी घ्यायची. हे बघा, पीठ जरी कोरडं वाटत असेल ना पातेल्यामध्ये तर त्यावरती झाकण ठेवायचं, पण फक्त झाकण दोन मिनिटंच ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. वाफ भरेपर्यंत ना परातीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे पीठ काढणार आहोत ना ते परातीला चिटकणार नाही. दोन मिनिटं झाले आहे, वाफ पण चांगली भरल्या गेली आहे. आता आपण हे मिश्रण ना आता परातीत काढून घेऊ. थोडं तेल आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ ना थोडंसं गरम असतं तर चटके पण बसतात, तर त्याची पण काळजी घ्यायची, चटका बसणार नाही याची. हे बघा, आपण गार पाण्याचा हात का घेतला की चटका बसू नये म्हणून. तेवढ्या जेवढा अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं ना आपण खिशीला, तर त्या पाण्यात खिशीचं बरोबर होऊन जातं. पण लक्षात ठेवा की दोनच दोन ते तीन मिनिटच वाफ भरू द्यायची बरं का, नाही तर जास्त वेळ जर भरली ना तर पुऱ्या खूप तेल शोषता, त्यामुळे खूप तेलकट होऊन जातं. तर दोन तेवढी काळजी घ्यायची, दोन मिनिटासाठीच वाफ भरू द्यायची.
पिठाचा गोळा मळून झाला. जास्त घट्टसर नाही आणि जास्त पातळसर सुद्धा आपण मळला नाहीये, तर मध्यम ठेवायचा आहे पिठाचा गोळा. आता थोडासा पंधरा ते वीस मिनिटं भिजवून देऊ याला आणि पुऱ्या लाटायला घेऊ किंवा चाणक्या लाटायला घेऊ. आमच्याकडे ना होळीच्या दिवशी ना गुळाच्या चाणक्यांचाच नैवेद्य दाखवला जातो, जसं की वरण भात, भजे, कुरडई आणि गुळाच्या चाणक्या. तुमच्याकडे काय करता होळीच्या सणाला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडासा पोळपाटाला ना तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपण जेव्हा पुरी किंवा चाणके लाटतो ना ती चिटकणार नाही आणि पीठ सुद्धा थोडंसं तेलात मळून होईल. तुम्हाला जर अजूनच हेल्दी पाहिजे असतील ना पुऱ्या तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. गोळा चांगला मळून घेतला आणि त्याचा उंडा करून आता तो लाटून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीचं लाटून घ्यायचं किंवा जास्त जाड पण नाही झाली पाहिजे आणि जास्त पातळ सुद्धा नाही झाली पाहिजे. जेव्हा तुम्ही जास्त पातळ कराल ना तर ती कडक होते तळून, आणि जेव्हा खूप जाड ठेवाल ना तर तेव्हा ती आतमध्ये तळताना ना आतमध्ये कच्ची राहते. तर ह्या आकाराचं किंवा ह्या साईजचं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी थोडंसं कडेने ना थोडं चिरलं होतं म्हणून मी ते कापून घेतलं. जे काही काठाचं भांडं असेल ना, ग्लास म्हणा किंवा वाटी किंवा आपली प्लेट, त्याने कापून घ्यायचं. अशा पद्धतीने कापून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या होत्या चाणक्या. सुपामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायच्या आणि थोड्या झाल्या की लगेच त्या तळून घ्यायच्या. पण आता मी काय करणार आहे, आता मी थोडंच पीठ मळलंय तर मग ते सगळं एकदा लाटून घेणार आहे, कापून घेणार, मग तळणार आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणात करणार असतील ना तर मग थोड्या थोड्या करायच्या आणि तळून घ्यायच्या. तुम्हाला जर पोळी लाटून चाणक्या कापायच्या नसतील ना तर मग तुम्ही छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मग लाटून घ्यायचे. पण मला ही पद्धत ना सोपी वाटते, कारण काय होतं एकदाच पोळी लाटायची आणि दोन तीन चाकल्या सॉरी चाणक्या तयार होतात. एक महत्त्वाची टिप सांगते, थोडंसं पाणी ना बाजूला गरम करून ठेवायचं, कारण खिशी घेताना जर पाणी कमी आलं ना त्यातून आपण टाकू शकतो. आपण जेव्हा चाणक्यांची पोळी लाटतो ना त्यावरती तुम्ही खसखस, तीळ किंवा खोबरं सुद्धा टाकू शकता. पण काय करायचं तर एकदा अगोदर लाटून घ्यायचं आणि त्याच्यावरती टाकायचं खोबरं टाकायचं किंवा खसखस किंवा तीळ टाकायची आणि परत लाटून घ्यायचं, म्हणजे तळताना ना ते सुटत नाही. या चाणक्यांचा वापर ना तुम्ही आषाढ महिन्यात आषाढ तळण्यासाठी सुद्धा करू शकता. या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनलला, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. त्यावरती तीळ आणि खसखस टाकली आहे, खूप छान झाल्या होत्या चवीला त्या, तर तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करा. तेल चांगलं तापलं आहे तर चाणक्या लालसर रंगावरती तळून घ्यायच्या आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. एक एक दोन दोनच सोडायची, जास्त सोडायच्या नाही. तेल जर जास्त टाकेलं टाकलं ना तर तुम्ही सोडू शकता जास्त, पण माझी कढई लहान आहे आणि तेल सुद्धा मी कमी वापरलंय, तर मी त्यात दोनच चाणक्या टाकले. तुम्ही ना तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता बरं का. लहान मुलांसाठी तूप चांगलं असतं ना, तर खूप हेल्दी होतात ह्या पुऱ्या.
तेल चांगलं नितरून घ्यायचं. सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या, जशा आपण पहिल्या तळल्या ना तशाच तळून घ्यायच्या. फक्त गॅस मंद आचेवर ठेवा म्हणजे ती व्यवस्थित तळल्या जाते. होळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्या गुळाच्या चाणक्या तयार झाल्या. तुम्ही सुद्धा करून पहा आणि नक्की सांगा कमेंटमध्ये की कशा झाल्या. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा, तसेच लाईक कमेंट शेअर करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.